राष्ट्रीय
नमस्कार मित्रांनो, बहुजन जागृती बातमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
बावधनकर, महाराष्ट्र सचिव काळे आजच यांनी रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश घेतला आहे.
रिपब्लिकन सेनाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये इंदिरानगर ठाणे वेस्ट या ठिकाणी फलकाचे उद्घाटन करण्यात आले.
ते माजी नगरसेवक रामभाऊ तायडे, त्याचबरोबर आमचे ठाणे शहराचे अध्यक्ष पंढरीनाथ गायकवाड, त्याचबरोबर मुंबईवरून आलेले आमचे मुंबईचे अध्यक्ष आमचे प्रकाशभाऊ खटांगळे, रायगडचे अध्यक्ष संतोष पवार, युवाचे आमच्या युवाचे अध्यक्ष बाबासाहेब गायकवाड, त्याचबरोबर विद्यार्थी सेनेचे मुंबईचे अध्यक्ष आशिष गाडे आणि या इथे बऱ्याच जणांची म्हणजे आमचे शंकर मामा कोपरे आहेत, त्यानंतर या नाका अध्यक्ष भगवान आत्माने, सरचिटणीस भरत चिकटे आणि आपण सर्वजण.
त्यावेळेस उपस्थित नाका अध्यक्ष भगवान आदमने, सरचिटणीस भरत चिटके व सर्व नाका कामगार बांधव उपस्थित होते. त्यांचे हे दृश्य आपण पाहू शकतो.
खरं म्हणजे सध्या कामगारांसाठी आणीबाणीची वेळ आहे, कारण तुम्हाला माहित असेल आठवड्यापूर्वी सरकारने एक कायदा पास केला की कामगारांना आठ तास नाही बारा तास काम करायला पाहिजे, अशा पद्धतीचा कायदा निर्माण केलेला आहे. खरं म्हणजे हे अत्यंत दुर्दैवी आहे. जेव्हा बाबासाहेब या देशामध्ये व्हाईसरॉयच्या मंत्रिमंडळामध्ये लेबर कमिशनर होते तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी पहिला या देशामध्ये कायदा पास केला की या देशातल्या कामगाराला फक्त अठ्ठेचाळीस तास काम करायला पाहिजे. आणि म्हणजे आठ पूर्वीच्या काळामध्ये या देशामध्ये बारा बारा तास राबून घेतलं जायचं आणि जी सा आपली विकली ऑफ असते म्हणजे रविवारची जी सुट्टी असते ती सुद्धा दिली जायची नाही. पण बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्यांदा या इथे कायदा मंत्री झाल्यानंतर या देशामध्ये कायदा बनवला आणि दिवसाला आठ तास आणि आठवड्यातून सहा दिवस असे कामगारांचा कायदा केला. परंतु आज दुर्दैवानं परत एकदा आठ तासाचे बारा तास कामगारांसाठी केलेले आहेत. हे खरं म्हणजे कामगारांची पिळवणूक करण्याचा अप्रत्यक्षपणे या इकडच्या कंत्राटदारांना, कंपनी धारकांना सर हे खरं म्हणजे दुर्दैवी आहे. आपण सर्वांनी याबाबत आवाज उठविला पाहिजे असं माझं मत आहे. आज या इथे तुमचे अनेक प्रश्न आहेत. आबासाहेबांनी सांगितलं, खरं म्हणजे जो नाका कामगार असतो त्याचं जीवन एवढं एवढं त्रासदायक असतं, कारण पावसाळ्यामध्ये तर नाक्यावरती उभं राहण्याची सुद्धा मारामारी असते. म्हणून खऱ्या अर्थानं प्रत्येक ठिकाणी या जिथे जिथे नाका कामगार उभा राहतो त्या प्रत्येक ठिकाणी नाका कामगारासाठी शेड असली पाहिजे, त्याला पिण्याची सोय झाली पाहिजे आणि तिथे त्या तिथे प्रत्येक कामगारासंबंधात प्लंबरच्या हजेरीचा रेट, नंतर ते मेसन असेल त्याचा हजेरी रेट, साधा कामगार असेल त्याचा हजेरी रेट, हे सर्व फलक असले पाहिजेत. नाही तर अनेक कंत्राटदार या नाका कामगारांची पिळवणूक करतात. ही खरं म्हणजे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. या संदर्भात सरकारबरोबर आपण बोलणार आहोत आणि या संदर्भात लवकरात लवकर निर्णय सरकारला आपण घ्यायला लावू आणि खऱ्या अर्थानं कामगारांना न्याय देण्याचा प्रयत्न करू असं मी सांगतो. आणि परत एकदा जो कायदा केलेला आहे बारा तास कामाचा, त्याच्यावरती सुद्धा आपल्याला वाटलं तर आपण आंदोलन सुद्धा महाराष्ट्रभर करण्याची आपली तयारी असेल.
हम तुम्हारे साथ.